एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. भाडे न वाढवता सर्व लोकल एसी करणार, मुख्यमंत्र्यांनी मुंबई लोकलसाठी मास्टर प्लॅन सांगितला. मध्य रेल्वे मार्गातील मुंब्रा स्थानकाजवळ सोमवारी सकाळी झालेल्या लोकल रेल्वे अपघाताच्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवर रेल्वे मंत्र्यांची असंवेदनशीलता अशा आशयाची बातमी पाहिली. मात्र काल नऊ जून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव माझ्यासोबत अडीच तास चर्चा करत होते. उपनगरातील सर्वात वाढ मोदी सरकारच्या काळात झाली आहे. मेट्रो नेटवर्क न झाल्यामुळे ओव्हर क्राउडिंग झालंय. काल बोलताना त्यांनी सांगितलं की दरवाजे लावण्याचं काम करतोय, सरकारला कळतं व्हेंटिलेशनची व्यवस्था करावी लागेल, एवढं डिझाईन डोकं सरकारकडे आहे. दरम्यान एसी ट्रेन द्यायच्या आणि त्या भाडं न वाढवता द्यायचं असा मास्टर प्लॅन सरकारकडे असल्याचं सांगत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मुंबईतील मुंब्रा लोकल घट दुर्घटनेवर भाष्य केलंय. दरम्यान सरकार भाडे न वाढवता एसी लोकल आणण्याच्या तयारीत आहे. एसी ट्रेन द्यायच्या आणि भाडं न वाढवता द्यायचा असा प्लॅन तयार केलेला आहे. मात्र कालच्या घटनेतून आपल्याला शिकावं लागेल. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यासाठी प्रयत्न करून मार्ग काढेल असंही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय. शासकीय कार्यालयांना फ्लेक्सी डायल्यूट दिलेला आहे. खाजगी कार्यालयासंदर्भात अडचण येत आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट संदर्भात कॅपॅसिटी वाढवण्याचा प्रयत्न करू असंही ते म्हणाले आहेत.
आज सकाळी काही माध्यमांमध्ये मी बघत होतो की रेल्वे मंत्र्याची असंवेदनशीलता आहे वगैरे. मुळात काल रेल्वे मंत्री माझ्याशी जवळपास पाऊण तास चर्चा करत होते. त्यातल्या अडचणी काय आहेत याही त्यांनी समजून सांगितल्या, उपाययोजना काय आहेत याही त्यांनी सांगितल्या. आणि आपण जर बघितलं तर सबर्बन रेल्वेवरही सर्वात जास्त गुंतवणूक ही मोदी सरकारच्या काळात झाली आहे. पॅसेंजर अम्युनिटीजमध्येही, पॅसेंजर सेफ्टीमध्येही मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तथापि कालची घटना ही गंभीरच आहे आणि आजही आपलं मेट्रोचं नेटवर्क पूर्ण न झाल्यामुळे अजूनही सबर्बन रेल्वेमध्ये ओव्हर क्राउडिंग आहे. त्यामुळे ॲडिशनल ट्रेन्स कशा आणता येतील हा एक महत्वाचा प्रश्न आहे. पॅसेंजर सेफ्टी करता आता जसं काल त्यांनी सांगितलं की आम्ही दरवाजे लावण्याचा विचार करतो, लगेच दरवाजे लावले तर लोक गुदमरतील. आता एवढं सरकारला समजतं डिझाईन करताना की जर दरवाजे लावले तर व्हेंटिलेशनची व्यवस्था करावी लागेल, बिना व्हेंटिलेशनचे तर दरवाजे काही सरकार लावणार नाही. म्हणजे तेवढं तर निश्चितपणे डिझाईन डोकं हे सरकारकडे आहे. एवढंच नाही तर आता त्यांचा प्रयत्न आहे की मोठ्या प्रमाणात आपल्याकडे एसी ट्रेन्स द्यायच्या आणि या दरवाजावाल्या एसी ट्रेन्स द्यायच्या आणि एसी ट्रेन देताना भाडं न वाढवता त्या एसी ट्रेन्स द्यायच्या, अशा प्रकारचंही त्या ठिकाणी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी तसा प्लॅन तयार केलेला आहे. त्यामुळे कालचं जी घटना आहे त्यातनं काही गोष्टी आपल्याला निश्चितपणे शिकाव्या लागतील आणि त्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करावं लागेल. त्याचं प्लॅनिंग केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून करेल.
लोकल ट्रेनच्या भाड्यात एसी ट्रेन मुंबईकरांना मिळतील असं म्हणतायत.
अशा प्रकारचा प्रयत्न आहे.
सकाळी अकरा वाजे अकरा.
कारण मी मी तुम्हाला एक सांगतो की आता एक प्रकारे म्हणजे ही हे तयार होणार आहे की आपल्या मेट्रो या अतिशय चांगल्या त्या एसी आणि लोकल ट्रेन, म्हणजे लोकल ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करणारा नागरिक हा दुय्यम नाही ना, म्हणून त्यालाही एसी मिळावी आणि त्याच फेअरमध्ये मिळावी असा आमचा आग्रह आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.